दिशा सालियानची सामूहिक बलात्कार करून हत्या, पुन्हा चौकशी करा. दिशाच्या वडिलांची मुंबई हायकोर्टात याचिका. आदित्य ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप. किशोरी पेडणेकरांनी दबाव टाकल्याचा दावा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन बॉम्ब. दिशा सालियान प्रकरणी आदित्य ठाकरेंनी आमदारकीचा राजीनामा द्यावा, नितेश राणे यांचा हा हल्लाबोल. जामीन फेटाळला, सात दिवसांची मुदतवाढ सुद्धा नाकारली तरी प्रशांत कोरटकर पोलिसांना शरण नाही. कोल्हापूर पोलीस नागपुरात आज अटक होणार का याकडे लक्ष. हल्ला करणाऱ्यांना कबरीतून खोदून काढू, नागपूर दंगल प्रकरणी फडणवीसांचा निर्वाणीचा इशारा. अफवा पसरवणाऱ्यांनाही घटनेमध्ये दोषी धरणार. सामच्या बातमीचा दणका. हिंगोलीचा वाळू तस्कर भाऊचा माज उतरला. पोलिसी खाक्या दाखवताच भाऊने मागितली माफी.
हिंगोली पोलिसने मला.